झुंजार S C सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलचा संपादक. आपण पाहत आहात उस्मानाबाद धाराशिव येथील दहा ठळक घडामोडी. लोहारा येथील एन एम एम एस परीक्षा कॉपी प्रकरण राज्यभरात गाजले. चौकशी राज्यस्तरावरून सुरू. परीक्षा केंद्रावरील सी सी टी व्ही फुटेजही मागवले चौकशीसाठी. धाराशिव शहरात दुचाकीला कारने उडवले. खंडू रामहरी कोळी यांच्यावर आनंदनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल. कनेरवाडी येथे शेतीच्या वादात भावकीतून हाणामारी, दोन्ही गटांनी केला एकमेकाविरुद्ध गुन्हा दाखल. की कंपनीमध्ये अनेक ठिकाणी हाणामारी, पण दलालांची होते चांदी. प्रशासनही घेते मवाळ भूमिका. वाशी तालुक्यातील विजोरा गावी केली शेतकरी कुटुंबांना हाणामारी. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात दोनशे अडुसष्ट कोटीच्या विकास कामांना स्थगितीचा घोळ शमेना, जिल्ह्याची फरफट काही थांबेना. छत्रपती शिवरायांच्या तीनशे बावन्नावा राज्याभिषेक सोहळा राज्यभरात जल्लोषात साजरा. तीर्थक्षेत्र तुळजापूर विकास आराखडा संदर्भात निर्मल भवन मुंबई येथे आढावा बैठक पार पडली. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणी माजी नगराध्यक्षा यांचे पती पिंटू गंगणेचा अटकपूर्व जामीन कोर्टाने फेटाळला. मुसक्या आवळल्या जाण्याची टांगती तलवार झाली तेज. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील महामार्गावरील होणारी लुटमार व हाणामारी थांबविण्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांचे पोलीस अधीक्षकांना निर्देश. राज्याचे बंधारे व मत्स्य उद्योगमंत्री निलेश राणे हे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर. जिल्हाभरात अनेक ठिकाणी नियोजन केले कार्यक्रम, परंतु कार्यकर्त्यांनाच मोठी संधी. या होत्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील दहा ठळक घडामोडी. आपण अशाच नवनवीन दररोजच्या बातम्यासाठी चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.